मांगरूळमध्ये बिबट्याच्या बछड्याला वनविभागाने घेतले ताब्यात. शिराळा तालुक्यातील मांगरूळमध्ये वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सची यशस्वी मोहीम. शिराळा तालुक्यातील मांगरूळ येथे मंगळवारी दिनांक 28 सकाळी वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाने सुमारे 6 ते 7 महिन्यांच्या बिबट्याच्या नरबछड्याला यशस्वीरित्या रेस्क्यू केलं. हा बछडा अशक्त आणि आजारी असल्याचं आढळून आले. त्याला तातडीनं उपचारासाठी पुणे येथील रेस्क्यू रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. चिंचेश्वर मंदिराच्या जवळच्या वनक्षेत्रात वन्य प्राण्यांचा वावर आहे. मंदिराजवळ शेतकऱ्यांनी बिबट्याच्या बछड्याला पाहताच वनविभागाला माहिती दिली आहे. तातडीनं वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, रजनीकांत दरेकर आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड, सुभाष पाटील, मारुती पाटील, संतोष कदम, अमर पाटील, संजय पठाणकर, अक्षय ढोकळे हे घटनास्थळी पोहोचले. पथकाचे बचावकार्य रेस्क्यू ऑपरेशन सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेले आहे आणि सुमारे 3:30 वाजेपर्यंत सुरू होते. अखेर दबा धरून बसलेल्या बछड्याला जाळी टाकून सुरक्षितपणे ताब्यात घेण्यात आले. बछडा अशक्त, आजारी असल्याचे आढळून आले आणि त्याची प्रकृती खालावल्याने प्राथमिक तपासणी आणि उपचार करून पुढील उपचारासाठी पुणे येथील रेस्क्यू केंद्रात पाठवण्यात आलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.